अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराजांच्या कृपेने लवकरच पूर्ण होत हीच स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या सुरुवात व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, आता नुकतंच नवीन वर्ष सुरू झालेलं आहे आणि नवीन वर्षाचा पहिला आणि सगळ्यात मोठा सण म्हणजे आपल्या स्त्रियांसाठी तर हा खूप म्हणजे असा पावित्र्याचा सण मानला जातो, तो म्हणजे मकर संक्रांती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मकर संक्रांती दोन हजार सव्वीस याची संपूर्ण माहिती पाहणार आहोत की यंदाची संक्रांत कशावरती आहे, कुठले रंग आपल्याला घालायचे नाहीयेत, पुण्यकाळ कोणता किंवा वाहन कोण कोणतं, दिशा कोणती, रंग कोणता, कुठल्या गोष्टी दान करायच्या, कुठल्या रंगाची साडी घालायची किंवा कपडे घालायचे किंवा कुठल्या रंगाचे कपडे साडी घालायची नाही, कुठल्या रंगाच्या बांगड्या वगैरे घालायच्या, याची संपूर्ण आणि थोडक्यात माहिती तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ पहा, आवडला तर लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, यंदा तेवीस वर्षांनंतर मकर संक्रांतीसोबत एकादशीचा योग देखील जुळून आलेला आहे. त्यामुळे आपल्याला विष्णूंची पूजा करायची आहे आणि काही दान देखील करायचं आहे. म्हणजे या दिवशी दान केल्यानं आपलं पुण्य कितीतरी पटीने वाढणार आहे. तर या गोष्टी या दिवशी कुठल्या गोष्टी दान करायच्या हे सगळ्यात अगोदर तुम्हाला मी सांगते. तर सगळ्यात महत्त्वाचं काळे तीळ, गूळ, तिळाचे लाडू, तिळाची पोळी ह्या गोष्टी दान करायच्या आहेत. त्याबरोबर खिचडी किंवा धान्य, मीठ, भाजीपाला, तूप अशा गोष्टी दान करणं देखील खूप शुभ मानलं जातं. आता थंडीचे दिवस आहेत, त्यामुळे गरम कपडे, ब्लँकेट, वस्त्र दान केल्याने देखील आपली सुख समृद्धी आपल्याला वाढते, आपल्या घरामध्ये सुख येतं. त्याचबरोबर भांडे म्हणा, कापूस म्हणा, कापूर म्हणा, काही शैक्षणिक वस्तू म्हणा किंवा शेतीची अवजारं म्हणा, ह्या गोष्टी देखील आपण आपल्या आर्थिक परिस्थिती परिस्थितीनुसार दान करू शकतो. त्याचबरोबर आपल्याला यावेळी कुठल्या सेवा करायच्या आहेत, म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशी किंवा मग भोगीच्या दिवशी किंवा किंक्रातीच्या दिवशी तर आपल्याला गाय गायीची सेवा करायची आहे. म्हणजे गायीला तुम्ही नैवेद्य देऊ शकता, गोमातेची सेवा आपल्याला करायची आहे म्हणजेच. त्याचबरोबर एखादा तुमच्या दारामध्ये एखादा कुठला साधू पुरुष आला तर त्याला देखील तुम्ही जेवण देऊ शकता. गरजू लोकांना देखील अन्नदान केल्याने विशेष आपल्याला फळ याचं मिळणार आहे. म्हणजे संक्रांतीच्या दिवशी या आपण गोष्टी नक्कीच दान करू शकतो. तर मंडळी, आपण आता संक्रांतीचा म्हणजे मकर संक्रांतीचा पुण्यकाळ पाहणार आहोत. तर मकर संक्रांतीचा पुण्यकाळ हा चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस दुपारी ठीक तीन वाजून सहा मिनिटांनी हा सूर्य जो आहे ना तो मकर राशीमध्ये प्रवेश करतो आणि संक्रांतीचा पुण्यकाळ हा तीन वाजून सहा मिनिटापासून सहा वाजून वीस मिनिटांपर्यंत आहे. म्हणजे काही आपल्याला दान धर्म करायचे असतील, पूजा करायची असेल तर ते आपल्याला या वेळेत करायचे आहे. आता त्यानंतर आपण पाहूयात की मकर संक्रांतीचं वाहन काय आहे. तर मकर संक्रांती देवी आहे ना, हिचं वाहन जे आहे ना ते प्रत्येक वर्षी वाहन आणि शस्त्र हे बदलत असतं. तर या वर्षी दोन हजार सव्वीस मध्ये मकर संक्रांती कशावरती बसलेली आहे? तर या वर्षी संक्रांतीचे वाहन वाहक आणि उपवाहन घोडा आहे. संक्रांती देवीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले असून हातामध्ये गदा घेतलेला आहे. तिने केशराचा टिळा लावलेला असून ती वयाने कुमारी आहे. तसेच बसलेल्या अवस्थेत असून देवीने वासाकरता जाईचे फूल हातात घेतलेले आहे. त्याचबरोबर तशाच बसलेल्या अवस्थेत ती खीर भक्षण करत आहे. सर्प जाती आहे. भूषणार्थ मोती तिने धारण केलेला आहे आणि तिचं नक्षत्र नाव हे मंदाकिनी असून पूर्वेकडून पश्चिमेस ती जात आहे व वा वायव्य दिशेस पाहत आहे. तर संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत ना, तर त्या वस्तू संक्रांतीच्या निमित्तानं महाग होणार आहेत. आता या वर्षी आपल्याला संक्रांतीने ज्या काही वस्तू परिधान केलेल्या आहेत ना, त्या तर तर त्या चुकूनही आपल्याला परिधान करायच्या नाहीत. आता संक्रांतीने पिवळं वस्त्र घातलेलं आहे, त्यामुळे पिवळ्या रंगाची साडी आपल्याला चुकूनही संक्रांतीच्या दिवशी नेसायची नाही किंवा आपल्या घरातील लहान मुलांना देखील पिवळ्या रंगाचे कपडे घालायचे नाहीत, पिवळ्या रंगाच्या वस्तू तुम्हाला भक्षण करायच्या नाहीयेत. आता सं आता स्त्रियांना पडलेला प्रश्न की संक्रांतीच्या दिवशी मग आपण कुठली साडी नेसायची किंवा कोणत्या रंगाची साडी नेसायची. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता संक्रांतीला हौस मौस म्हणून आवर्जून काळ्या रंगाची साडी घातली घातली जाते. आता तो एक भाग झाला की ज्याला आवडे ते घालतं, पण हिंदू धर्मामध्ये ना जे चार पाच रंग आहेत ना की जे खूप शुभ मानले जातात आणि त्याच रंगाचा वापर आपण सणासुदीला करत असतो. तर त्यामध्ये पहिला रंग जो आहे ना तो म्हणजे हिरवा. तर हिरवा रंग हा सौभाग्याचं प्रतीक आहे, त्यामुळे मग हिरव्या रंगाच्या बांगड्या तुम्ही घालू शकता आणि हिरव्या रंगाची साडी देखील तुम्ही घालू शकता. त्याच्याबरोबर दुसरा रंग आहे लाल रंग. आता लाल रंग हा लक्ष्मी मातेला खूप प्रिय आहे, त्यामुळे तुम्ही लाल रंगाची साडी कपडे घालू शकता, ला, लाल रंगाच्या तुम्ही बांगड्या देखील घालू शकता. त्यानंतर न सर्वात आवडीचा आपल्या स्त्रियांचा रंग तो म्हणजे गुलाबी रंग. तर गुलाबी रंग सुद्धा तुम्ही गुलाबी रंगाची साडी नेसू शकता किंवा गुलाबी रंगाच्या बांगड्या घालू शकता. त्याचबरोबर केशरी रंग हा ऊर्जा देणारा रंग तुम्ही या दिवशी परिधान करू शकता. म्हणजे केशरी रंगाच्या बांगड्या, केशरी रंगाची साडी तुम्ही या दिवशी नक्कीच घालू शकता. म्हणजे प्रत्येक सणाला हे जे शुभ रंग आहेत ना, तर ह्या शुभ रंगाच्या साड्या आपण जास्ती करून घालू शकतो. तर आता पिवळ्या रंगाची साडी आपल्याला चुकूनही नेसायची नाही. आता बांगड्या तर तुम्हाला मी सांगितलं की या ज्या रंगाच्या तुम्ही साड्या घालणार आहात ना शुभ, तर त्या रंगाची तुम्ही म्हणजे बांगड्या सुद्धा त्या दिवशी घालू शकता. बांगड्या घालताना आपण एक चूक करतो की आपण मेटलच्या म्हणा किंवा वेगळ्या बांगड्या आपण घालत असतो. तर मकर संक्रांतीच्या दिवशी आवर्जून काचेच्या बांगड्या घालायच्या आणि जे काही शुभ रंग मी तुम्हाला सांगितलेले आहेत ना, तर त्या शुभ रंगाच्या बांगड्या तुम्ही घालू शकता. फक्त काचेच्या घालायच्या, पिचक्या वगैरे बांगड्या घालायच्या नाही. आता पिवळ्या रंगावरती संक्रांत आहे, त्यामुळे प्रत्येकाला असं वाटत असेल की आपण म्हणजे पिवळा रंग वापरू शकतो का, हळद म्हणजे आपल्या पिवळ्या रंगाची हळद असते ना, तर काहीच वापरण्यास हरक म्हणजे आपल्याला हरकत नाही, हळद आपण वापरू शकतो. फक्त वस्त्रासाठी हा तो रंग असतो, कारण देवीने पिवळ्या रंगाचं वस्त्र घातलेलं आहे. आता सणासुदीला आपण दागदागिने वगैरे हे घालू शकतो, तर हे दागिने देखील सोन्याचे असतात असं काही न वाटतं, तर पिवळे आहेत तर ते आम्ही घालायचे का? तर दागिने सुद्धा तुम्ही घालू शकता. आपल्याला इकडे फक्त वस्त्रांचा जो रंग आहे ना तो पिवळा वर्ज्य करायचा आहे. बाकी तुम्ही कुठल्याही रंगाच्या पिवळ्या वस्तू तुम्ही वापरू शकता, असं काही नाही. फक्त खाण्याच्या वस्तू आणि ज्या वा म्हणजे नेसायच्या वगैरे वस्तू म्हणजे कपडे वगैरे आहेत ना, तर ते आपल्याला पिवळे घालायचे नाहीयेत. तर आता या क या दिवशी ना संक्रांती देवीने वासाकरता जाईचं फूल म्हणजे घेतलेलं आहे, त्यामुळे जाईचा गजरा आपल्याला अजिबात चुकून सुद्धा वापरायचा नाही. तुम्ही मोगऱ्याचा गजरा किंवा मग अबोलीचा गजरा, गुलाब, शेवंती अशा प्रकारचे गजरे तुम्ही वापरू शकता. तर हा छोटासा व्हिडिओ होता, यामध्ये मी तुम्हाला सांगितलं की कुठल्या प्रकारचे वस्त्र तुम्हाला नेसायचे आहेत किंवा संक्रांतीची थोडीफार माहिती देण्याचा मी प्रयत्न केला, जेवढी मला माहिती होती तेवढी. तर हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल ना तर व्हिडिओला लाईक करा आणि येणाऱ्या संक्रांतीच्या तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला खूप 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 साऱ्या शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड बोला. श्री स्वामी समर्थ.